हरवल्याबद्दलची ही बातमी आहे. फोटोमध्ये आपण ज्या मातोश्री पाहत आहात त्यांचं नाव आहे श्रीमती नीता नथुराम जाधव. मातोश्री श्रीमती नीता नथुराम जाधव या भांडूप पश्चिमेकडे असलेल्या मंगतराम पेट्रोल पंपानजदीक बुद्धनगर या ठिकाणी राहत होत्या. बुद्धनगर त्याच्या बाजूलाच सह्याद्री नगर रिक्षा स्टँड आहे आणि या सह्याद्री नगर रिक्षा स्टँडच्या बाजूला बुद्धनगर आहे. या बुद्धनगरमध्ये मातोश्री श्रीमती नीता नथुराम जाधव या राहत होत्या. 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान आपल्या मुलीचा जेवणाचा डबा घेऊन तिच्या कामात भांडूप स्टेशनच्या दरम्यान त्या गेल्या होत्या. त्या आपल्या मुलीच्या कामापर्यंत बरोबर पोचल्या. त्यांनी आपल्या मुलीचा डबाही दिला, परंतु मागे येताना त्यांना त्या घरी पोचल्या नाहीत. खरं तर मातोश्री श्रीमती नीता नथुराम जाधव या गावाकडच्या ग्रामीण भागातील मातोश्री आहेत. मुंबईची त्यांना काहीही माहिती नाही आहे आणि तरीही त्या धाडस करून भांडूप स्टेशनपर्यंत आपल्या मुलीला डबा देण्यासाठी गेल्या होत्या. तिथपर्यंत त्या बरोबर पोचल्याही, परंतु भांडूप स्टेशनवरून त्या राहत असलेल्या बुद्धनगरमध्ये पोचू शकलेल्या नाहीत. या बुद्धनगर हे भांडूपमधील प्रसिद्ध असलेल्या मंगतराम पेट्रोल पंपाच्या बाजूला हे नगर आहे आणि त्या घरी काही पोचलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे आज त्या दिवसभर हरवलेल्या आहेत. त्यांचा मुलगा विकास जाधव, विकासची पत्नी आणि श्रीमती नीता नथुराम जाधव यांची सुनबाई सिमरन विकास जाधव, त्याचप्रमाणे त्यांची मुलगी आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब, पाहुणे मंडळी या मातोश्रीचा शोध घेत आहेत. परंतु संपूर्ण दिवस गेला, आता वाजलेत जवळपास 11 वाजलेत, अजूनही त्या घरी आलेल्या नाहीत. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीनं आम्ही आवाहन करतो, विनंती करतो की ह्या बातमीपत्रामध्ये ज्या मातोश्री दिसत आहेत त्या भांडूप परिसरामध्ये किंवा भांडूपकडून तिकडे मुलुंड ठाण्याकडे किंवा भांडूपवरून इकडे कांजूरमार्ग विक्रोळी घाटकोपरकडे जर कुणाला त्या दिसल्या तर कृपया विकासचा मोबाईल नंबर आहे 9021804104 आणि सिमरनचा नंबर आहे 9326042653. या नंबरवर संपर्क साधावा. आपण Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या मोबाईलवरही संपर्क साधू शकता. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचा नंबर आहे 7507966260. याबाबतची हरवलेल्या व्यक्तीचा शोध या सदराखाली भांडूप पोलीस स्टेशनमध्येही तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. कृपया छायाचित्रामधील व्यक्ती श्रीमती नीता नथुराम जाधव या आपल्याला कुठे जर आढळल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा, अशा प्रकारची विनंती त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद.